या भीमाशंकर महाराजांच्या दर्शनासाठी भाविक भक्त महाराष्ट्रातून, वेगवेगळ्या जिल्ह्यातून, वेगवेगळ्या तालुक्यातून, वेगवेगळ्या गावातून बहुसंख्येने उपस्थित आहेत. अगदी सकाळी आठ वाजेपासून दर्शनाच्या रांगा या ठिकाणी लावलेल्या आहेत. खरं तर यामध्ये आबालवृद्ध, माता भगिनी खऱ्या अर्थानं आठ आठ दहा दहा तास त्यांचे पाय दुखून आले असतील, परंतु या ठिकाणी माऊली, तुम्ही केव्हापासून दर्शनासाठी आलात?
लावली होती पावणे बाराला लाईन लावली आहे, तशी अजून आम्हाला दर्शन नाही भेटलं काय.
पावणे बारापासून तुम्ही दर्शन रांगेमध्ये उभे आहात, दर्शन मिळाले नाही, कंटाळून तुम्ही आता खाली बसलेले आहात.
मग काय करणार, पर्याय.
पर्याय नाही, कारण जनसमुदाय जास्त आहे, भाविक जास्त संख्येने आलेले आहेत. निश्चित पुढे जाऊन आपल्याला दर्शन मिळणार आहे, आपण त्याचा लाभ घेऊया. आपण पाहू शकतो बरीचशी मंडळी या ठिकाणी अजूनही रांगेत उभी आहेत. मला सांगा, केव्हापासून तुम्ही रांगेत उभा आहात? केव्हापासून रांगेमध्ये उभे आहात?
चार तास झाले, चार तास.
चार तास झाले. चार तास झाले. साधारणतः अजून एक अर्धा एक तासामध्ये किंवा पाऊण तासामध्ये दर्शन होऊ शकतं असं तुम्हाला वाटतंय? अर्धा तासामध्ये दर्शन होऊ शकतं असं वाटतंय?
होऊ शकते काय आता, देवाचं उभं काय.
जाएगा, हो जाएगा, हो जाएगा. ठीक आहे. आपण पाहू शकतो बऱ्याचशे मंडळी या ठिकाणी थकलेले आहेत, वडीलधारी आहेत, तरुण महिला आहेत, पुरुष आहेत. बरेचसे मंडळी या तालुक्यातून, जिल्ह्यातून, राज्यातून, वेगवेगळ्या भागातून या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी खरं तर कौतुक केलं पाहिजे. कुठल्याही प्रकारची गडबड गोंधळ न करता रांगेमध्ये दर्शन घेण्यासाठी मोठ्या श्रद्धेनं, भक्तिभावानं सगळी मंडळी उपस्थित आहेत. आपल्या डांकिन्या भीमाशंकर महाराजांचं दर्शन घेण्यासाठी, अर्थात बारा ज्योतिर्लिंगामधील एक लिंग म्हणजे डांकिन्या भीमाशंकर हे आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये खेड तालुक्यामध्ये या ठिकाणी वसलेलं आहे आणि हे सगळं नियोजन संयोजन या निमित्ताने केलं जात आहे. ते म्हणजे भीमाशंकर देवस्थान ट्रस्ट आणि विश्वस्त मंडळ, त्याचबरोबर प्रशासन, प्रशासनाच्या माध्यमातून प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी सगळी व्यवस्था केली जाते. तरुणाई या ठिकाणी आहे. मला सांगा, तुम्ही कुठल्या गावावरून आलात? लातूरवरून आलात. या मंदिरामध्ये दर्शनासाठी येत असताना तुम्ही सहलीमधून आलात का स्पेशली या ठिकाणी आलेला आहात? स्पेशली. किती वाजता रांगेमध्ये उभे राहिला तुम्ही? बारापासून. मग भूक वगैरे तुम्हाला लागली नाही का? स्टॉलवरचे खायचं. पुढे जाऊन कंदी कंदी पेढे वगैरे आहे, सगळं व्यवस्थित प्रसाद वगैरे घ्या आणि अगदी दहा पंधरा मिनिटामध्ये किंवा अर्धा तासामध्ये तुम्हाला आता दर्शन मिळणार आहे. पुढच्याही वर्षी नक्की या. याल ना तुम्ही? वा वा, धन्यवाद तुम्हाला सगळ्यांना. लवकरात लवकर Karale Patil home minister channel. हां, सगळ्यांना सगळ्यांना बोला हर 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 डांकिन्या भीमाशंकर महाराज की, डांकिन्या भीमाशंकर महाराज की. धन्यवाद. पुढे पुढे सरका. सगळ्यांना आता रांगेत दर्शन मिळणार आहे. अगदी थोडंसं अंतर राहिलंय. सगळ्यांनी अतिशय सहकार्य केल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. खरं तर तालुक्यातून, जिल्ह्यातून, राज्यातून, बऱ्याच भागातून सगळी मंडळी उभी आहेत. आपल्या बारा ज्योतिर्लिंगापैकी एक लिंग म्हणजेच डांकिन्या भीमाशंकर हे प्रसिद्ध असणारं अभयारण्यातील एक स्थान आहे आणि अभयारण्याच्या या परिसरामध्ये सगळे भाविक भक्त मोठ्या श्रद्धेनं या ठिकाणी उपस्थित आहेत. उपस्थित होत असताना मनामध्ये एकच भाव आहे की भीमाशंकर महाराजांचं दर्शन व्हावं आणि याकरिता आबाल वृद्ध असतील, तरुण असतील, महिला असतील किंवा लहान सहान मुलं असतील, सगळी मंडळी मोठ्या श्रद्धेनं या ठिकाणी रांगेमध्ये उभे आहेत. आपण पाहू शकतो जवळपास एस टी स्टँडपासून ही रांग आहे. बऱ्याचशा माऊली या ठिकाणी थकलेल्या आहेत, कारण उभं राहणं त्यांना शक्य नाही. मी पाहिलं बऱ्याच ठिकाणी आपण मी तुम्हाला दाखवलंय की पाठीमागे देखील बऱ्याचशा वडीलधाऱ्या महिला भगिनी उभ्या आहेत, त्या ताटकळलेल्या आहेत, बसलेल्या आहेत. निश्चित आता त्यांची अशी अपेक्षा आहे की प्रशासनानं पटपट दर्शन मिळवण्याची साठी काहीतरी व्यवस्था करावी. निश्चित त्या ठिकाणी त्याकडे आपण बघ बघणं गरजेचं आहे. असो, लवकरात लवकर दर्शन तुम्हाला सगळ्यांना मिळेल याकरिता आपण तशा पद्धतीची भावना व्यक्त केलेली आहे. आपल्या माऊली, आपण कुठून आलात?
मराठी जानबे नहीं करते.
कुठल्या गावावरून आलात?
छत्तीसगढ़.
छत्तीसगड. वा, किती वाजता आलात इथे?
क्या बोले दादा?
मराठी नहीं मराठी नहीं आता है.
कब से आए इधर?
अ, आज सवेरे अ, पहुंचे वही नौ साढ़े नौ बजे.
नौ बजे से.
हाँ, लाइन लगे.
नौ बजे से इधर दर्शन रांग पे खड़े हो.
हाँ,
क्या बात है. खाना पीना कुछ हो गया कि नहीं?
नहीं कुछ नहीं,
कुछ नहीं. आज पू, पूरा उपवास है, शंकर भगवान का उपवास.
उपवास है, उपवास. यस, हर हर महादेव.
हर हर महादेव, हर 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 डांकिना भीमाशंकर महाराज की हर हर.
महादेव महादेव.
मोठ्या श्रद्धेनं सगळी मंडळी आहेत. खरं तर अगदी अर्धा तासामध्ये त्यांना आता दर्शन मिळणार आहे. एक मनामध्ये त्यांचा आनंद आहे, अगदी थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी दर्शन मिळावं आणि म्हणून पुढे पुढे सरकत आहेत. बरीचशी भाविक भक्त अजूनही काही पाठीमागे आहेत. एस टी स्टँडपासून ही सगळी मंडळी आपण पाहतो आहोत की उभे आहेत. या ठिकाणी आमच्या बरोबरीनं आलेले देखील काय आमचे मित्र सहकारी आहेत, ते देखील सकाळपासून या ठिकाणी रांगेत उभे आहेत. त्यांनाही काही दर्शन अजून मिळालेलं नाही, परंतु निश्चित त्यांना दर्शन मिळणार आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी दर्शनासाठी वेगवेगळ्या भागातून सगळी मंडळी उभी आहेत. समोरच्या बाजूला एक महत्त्वाचा भाग बघा आता, या ठिकाणी वानर आहेत. आपण या परिसरातलं एक भूषण म्हणून त्यांच्याकडे मोठ्या श्रद्धेनं पाहिलं जातं.
आता इकडे काही त्या वानरांना वानरांना केळी देण्यासाठी प्रयत्न करतायत, पण ते खाली काही आहे ना, आल्यानंतर त्यांना ते केळीचा प्रसाद म्हणून दिला जाणार आहे. निश्चित हा उत्साह वेगळा आगळा आहे. सगळे भाविक भक्त मोठ्या आनंदामध्ये रांगेमध्ये उभे आहेत. सगळे वडीलधारी मंडळी, तरुण मंडळी, महिला भगिनी, पुरुष मंडळी सगळी सगळी मोठ्या श्रद्धेनं या ठिकाणी रांगेमध्ये दर्शन घेण्यासाठी उभे आहेत. बघूया आता त्यांना किती वाजता दर्शन मिळेल हे त्यांनाही माहीत नाही, परंतु त्यांची श्रद्धा आहे की लवकरात लवकर दर्शन आपल्याला मिळणार आहे. निश्चित थोड्याच वेळामध्ये दर्शन मिळणार आहे. आपण सगळी मंडळी आलात. आपण कुठून आलात?
आम्ही इस्लामपूर रस्ता आलोय.
इस्लामपूर.
हा, इस्लामपूर रस्ता आलोय.
किती वाजता आलात?
आम्ही चार वाजता आलोय, पहाटे चार वाजता.
पहाटे चार वाजता. आणि नंतर रांगेत उभे राहिलात.
हो.
बापरे, मग आता दर्शन किती वाजता मिळेल असं वाटतंय तुम्हाला?
आता म्हणाल्या सगळी रात्री बारा वाजते असं म्हणायला लागल्या सगळे.
नाही नाही, एवढा वेळ लागणार नाही तुम्हाला. नाही, एवढा वेळ लागणार नाही. एक अर्धा ते पाऊण तासामध्ये तुमचं दर्शन होणार आहे, कारण डांकिण्या भीमाशंकर तुमची वाट पाहतोय. लवकरात लवकर तुम्हाला दर्शन देणार आहे. धन्यवाद.